देवळा शहर व तालुक्यात महादंडनायक भगवान वीर एकलव्य यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. देवळा शहरातील शिवस्मारकाजवळ भगवान वीर एकलव्य यांच्या पुतळ्याचे विधिवत पूजन करून जयंती उत्सवाला सुरुवात करण्यात आली. सकाळपासूनच समाजातील सर्व स्तरातील नागरिकांनी उपस्थिती लावत कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आदिवासी एकता फाउंडेशन ग्रुपच्या वतीने आयोजित या जयंती उत्सवाला तालुक्यातील आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक विकी सोनवणे, गोविंदा सोनवणे, प्रवीण गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष राजेंद्र वाघ, उपाध्यक्ष सुभाष वाघ, महारू वाघ, निवृत्ती वाघ, संपर्क प्रमुख प्रीतम माळी, शरद पवार तसेच युवराज वाघ, संदीप पवार यांच्यासह तालुक्यातील अनेक ज्येष्ठ आदिवासी समाजसेवक उपस्थित होते. सायंकाळी चार वाजता देवळा शहरातील शिवस्मारकापासून भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक व सांस्कृतिक गाण्यांच्या तालावर समाज बांधवांनी ठेका धरत मिरवणूक मार्गस्थ केली. मिरवणुकीदरम्यान वीर एकलव्य भगवान यांच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या जयंती उत्सवाच्या माध्यमातून आदिवासी समाजातील शौर्य, स्वाभिमान, एकोपा व सांस्कृतिक परंपरेचे दर्शन घडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधवांनी मोलाचे सहकार्य केले.